शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मान्सून महाराष्ट्रात काही तासात मुंबईमध्ये येणार. 45,000 शेतकऱ्यांना 130 कोटीचे प्रोत्साहन, 310 शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण प्रलंबित. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, लवकरच मिळणार पीक विमा. यावर्षी 1 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता आणि यामध्ये जवळपास 50 लाख शेतकरी दुसऱ्या टप्प्याकरिता पात्र आहेत. या 50 लाख शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने 2086 कोटी 54 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर केला आहे. हा पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. वाढत्या उष्णतेचा पालेभाज्यांना तडाखा, आवक घटल्याने दर कडाडले, गृहिणीचे बजेट बिघडले. बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, कृषी विभागाचे मोठे आवाहन. 9 जूनला मोदी तिसऱ्यांदा घेणार पंतप्रधान पदाची शपथ, सोहळा एक दिवस पुढे ढकलला, नायडू सभापतीपदावर अडून. 4000 रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर तत्काळ eKYC करून घ्या. PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेच्या पुढील चौथ्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकत्र 4000 रुपये याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. त्यासाठी तत्काळ eKYC करणे गरजेचे आहे. सोलापुरात कांदा 3500 रुपये प्रति क्विंटल, आवक घटल्याचा परिणाम. सोलापूर मार्केट यार्डात 80 ट्रक आवक. तसेच शेतकरी मित्रांनो, कापूस दराबद्दल पाहायला गेलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला 7500 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. शेती अवजारे दुरुस्तीची लगबग, शेतकरी महिला मशागतीच्या कामात व्यस्त, आकाशाकडे लागले डोळे.